चलो.
नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही खान्देशी मुलगी आपल्या मनापासून स्वागत करते. तर काल होता मेहंदीचा प्रोग्राम, त्याचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर लवकरात लवकर नक्की बघा. आणि आज हळदीचा प्रोग्राम होता, तर सकाळी देवाणाचा कार्यक्रम होता आणि मांडव आणायचा, तर मांडव आणला गेला होता आणि आता पुढे देव आणण्याचा कार्यक्रम राहील. तर सगळं तुम्हाला आज बघायला भेटणार आहे, तर नक्की राहा ब्लॉगमध्ये. <laughs> मांडव आणलाय आणि आता देव आणले जातील ना. हो, मांडव आणला गेले, आता देवानाचा कार्यक्रम होईल, तो पण आपण बघू. या आमच्या लहान मामी, या मोठ्या मामी आणि आमच्या वहिनी, आणि यांना तुम्ही ओळखतातच, माझ्यासोबत नेहमी राहणारे बाई <laughs> मम्मी.
आमचं रिकामे का? हो, काम चालून जातं लगेच.
घरचं आहे माझं. रोजी रोटी मारली.
बाकी सगळं काम नाही रुका, काम नाही थांबायला पाहिजे.
एडिटिंग वाले रुक जाए, काम नहीं रुकने का.
काम नाही रुकना चाहिए.
स्किन बघ, अबे व्हिडिओ काढते, कॅमेरा हे नाही काढता नाही. चलो, कोणाकडे देव घ्यायला चाललो ना आपण आता, आणि मग नाचू परत.
हो, देव घ्यायला चाललोय.
ती गेली मागे. पहिले तुम्ही कुठे गेले? ते मांडव गेला ना,
हो, मांडव घ्यायला. सकाळी मांडव घ्यायला, आता देव घ्यायला.
आणि ते बेळ मागणीचं केव्हा होईल
बेळ मातीचा आता देव आणल्यानंतर बेळ मातीचा कार्यक्रम होईल.
त्याला माहिती, मला माहिती नाही. <laughs> आम्ही आता देवानाला आलोय, पण तिथे मध्ये गर्दी होऊन आम्ही बाहेर थांबलोय, पण जाताना आपण बघूच.
पाय
असं वाटतंय भाऊजी, हिचा तर पाय
खूप छान वाटतंय ग. मम्मीला चक्कर येत आहे, पाय दुखतोय म्हणून म्हटलं आराम करावा थोडा.
चक्कर आता यायचं नाही होणार, दूर ऊन पडतंय.
मग दे म्हणायला यायचंय ना.
चला चलो.
आम्ही चालले तीन नमुने मागे. आता देव होऊन आम्ही घरी येत होतो. म्हणजे लग्नाच्या वेळी नवीन देव केले जातात आणि असं म्हणतात की वधूवरास आणि त्याच्या कुटुंबियांना देवाच्या वतीने आशीर्वाद दिला जातो. परंपरेनुसार देव नाचवल्याने घरात सुख समृद्धी येते आणि विवाहाच्या आधी देवाचा आशीर्वाद घेतल्याने नवदाम्पत्याचे आयुष्य सुखकर होते. तर पारंपरिक वाद्य तिथे वाजवले जातात, हलगी, ढोल, ताशे आणि त्याच्यावरती मग देव नाचवण्याचा कार्यक्रम होता, जे की आपण बघत आहोत आता.
आ, राहू दे राहू दे मंदार दादा ना.
नाही, दोन मिनिटं, दोन मिनिट फक्त, दोनच मिनिट, शेवट आहे दोन मिनिट.
हा घे.
गाणे म्हणा सगळ्यांनी.
गाणे.
सावधी ते तोंडाने गाणे म्हणतोय तो नाचून म्हणतोय, काही विषय नाही. आवाज आवाज
देव नाचवण्याचा कार्यक्रम झाला आणि आता बेळमाखणीची पूजा होणार होती. आणि ह्या पूजेबद्दल तुम्हाला काय माहिती म्हणजे हे तुमच्याकडून मला जाणून घ्यायचं आहे, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा याबद्दल मला. मागणीची पूजा चालू आहे आमच्या इकडे. नाश्ता जे सांजोरा गेला जाते आताच खायचे, आम्हाला संपवून टाकायचे आहे. काय लग्न उद्या आहे? हा यो एक ती साधनं घालत तर तुम्ही एक खाऊ राहिला का दोघे जण? काय आम्ही खानदेशी कशावर ओळखायचं? नाश्त्याला काय खाऊ राहिला आम्ही? तर तुला अजून दिवसभर रात्री नाचायचंय, रात्री तेलन पडेल, सकाळी लवकर उठायचंय, उद्या दिवसभर उभं राहायचंय, परत रात्री आले ते गुण्याचा कार्यक्रम, परत सत्यनारायण.
बघ बरं सावडी.
तिला बोल तू बघ ना.
नाही नाही नाही.
नवरदेवचे हाल करणे चालू आहे नवरदेवचे.
पाणी देणार का?
अजून काही? हे भगवान. फायनली नवरदेवला खायला दिलं भाऊजी, सगळं वराडाने खाल्लं गेलं.
खरं आहे का? आता इथून नाशिकला पोचलो ना, मंदारची आपली जबाबदारी.
माझे बिनलाचे भाऊ खाऊन आले रगडा समोसा.
भाऊ का बहिणी सुद्धा आम्ही खाल्लं गेलंय.
नाही रे, मी खाऊन आलोय रे.
बाहेरचं आणून घरी खातो, बाहेरचं नाही खात.
बाहेरचं नाही खात हा.
बरोबर आहे.
घरातलं होतं ना घरी.
मग घरात घरात आपले आपले ताटले वाटली.
हा, तेच. हा. कोणती खिचडी मावशी? हा बोला मावशी.
नाही, खिचडी खानदानीच आहे, खानदानी खानदानी चालू आहे ती. तशीच बनती, चव नाही बदलत त्याची.
नाही, चव बदलले ना प्रत्येक, कोणी शेंगदाणे टाकतं कोणी.
जेवण आले आले का?
चला बा जेवायला, चला चला.
अरे वा, तुला खायला.
अरे यार तुला खायला दिलं, जेवण येऊन गेल्याला की आमचं द्यायचं तो खायला. फेवरेट. हा आता जेवायला बसतोय कारण की निघायचंय लवकर यांना.
चार वाजता कार्यालय ताब्यात भेटलं.
कोणतरी आता मला गद्दार म्हणत होतं, सांग साव गद्दार नाही.
गद्दार एकटी बसून गेली होती जेवायला.
एकटी कुठे चकोली पण होती ना, तिला पण गद्दार म्हणा. मग
कशाला? हा असं.
लग्न पिंपळगाव बसवंतला होता, त्यामुळे लवकर जेवण करून आम्हाला सगळ्यांना निघायचं होतं. मंदारच्या लग्नाचा मुहूर्त लागला, आमचं फिक्स नव्हतं यायचं. हे जे मेंबर होते ना, आम्ही तीन मेंबर तरी फिक्स नव्हतो, पाच मेंबर आभार आहे का ना, आम्ही पाच मेंबर काहीच फिक्स नव्हतं.
जावं लागतंय आता ऐन टायमावर. त्यांचं काय फिक्स नव्हतं, त्यांचं आजचं बी नाही उद्याचं बी फिक्स नव्हतं.
<laughs> आता आम्ही आलो की चाललोय सगळे. मम्मी सिद्धी
हाय
बकुळीला तर ओळखतातच तुम्ही,
गबुळे
पुढे मम्मी सगळे गर्दी. नाही नाही म्हणता तयार झालो असेच पळत आलो.
गोल्या का नाही आला?
गोल्या ड्युटीला, गोल्याला माहित नाही आम्ही निघालोय असं.
<laughs> सुमितला माहिती नाही आम्ही निघालोय.
हा खरंच नाही माहिती त्याला. आता फोन करावा.
मग गोल्या एकटा राहून जातो घरी.
राहतो बिचारा गरीब आहे.
सरप्राईज. मेहंदी दाखवा तुमची.
ही किती छान रंगली बघ, ही चकोलीने काढली म्हणून रंगली. आणि ही बाई त्या बाईने काढली का रंगली.
मेहंदीच नाही पोचलेच नाही प्रोग्रामला तर कसं काय.
माझी बघा मेहंदी किती छान रंगली आहे.
देखो हमने मेहंदी
सगळ्यात भारी
ही
ये
कोणाची सांगा?
मेकअप आर्टिस्ट, मोठा मेकअप आर्टिस्टला बोलवलं होता आम्ही.
देखो भाई किसका अच्छा है.
सगळ्या वेगात भारी माझी, माझी सगळ्यात भारी.
देखो देखो देख रे भाई किसकी अच्छी रंगली.
ही बघा, ही खूप कॉन्ट्रोवर्शियल झाल्या या मेहंदीवरून. वाक्य
चालू आहे, तुम्ही सांगा कोणाची रंगली कोणाची छान वाटते. ट्रॅफिक बघा किती पुढे पण ट्रॅफिकच ट्रॅफिक.
पाच चौतीस.
आम्हाला जायचे हा काही चहाची पण तेवढी तलफ आहे.
नाही नाही भूक लागली पहिले पहिले
सव्वा सहा वाजून गेलेले. अवतार बघा आमचा. आम्हाला हळदीला पोचायचंय पण भूक पण लागली आहे, मग काहीतरी चटरपटर खाऊ आणि चहा वगैरे घेऊ. आता हे मंडळी उतरणार आहे. ए मा मोबाईल पकडा काय, चहा घ्यायला थांबलं. ये ना का तुम्ही घ्या ना आबा, मी नाही घेत चहा. या बा किती तुटून पडलेलं आहे.
पाच पाकिट
अवतार बघा आपले. हा त्याला द्यायचं साडेसहा वाजून गेले.
काय हळदीला पोचायचं नाही आम्हाला, भूक लागली. पहिल्या पंक्तीत जेवायला.
पहिले फोटो बा मग विठोबा. चाय प्यायला ये म्हणलं बाय. आता व्हिडिओ कसा काय पूजा झालेली आहे थोडीफार आणि आता आम्ही निघालोय.
चिप्सवाले लोक इकडं
ही सगळ्यांच्या चिप्स घेऊन राहिली चिपटी.
भारी ना ती खाऊ देत नाही बाई, काय बरोबर
अजून एक पाकिट लय ना बाय.
होय तू टाळवाले आम्ही टाळवाले एवढेच आहे.
लवकर काय नाही त्यांना गायब करून देतील आम्ही पाकिट.
संजय मामा.
नवरदेवाचा ड्रेस कुठे बेटा?
आपल्या गाडीत.
आपल्या गाडीत.
जलवा आहे ना आपला.
हो.
नवरदेवचा ड्रेस येत आहे ना, काय माहिती आहे पोरी सांग.
नाही, मला नाही माहिती.
इथे एक ड्रेस आहे.
सिद्धीला माहिती आहे.
पाहिला का तू?
हो.
अगं लग्नाचा असेल मग लग्नाचा आजच आहे, तिच्या दिवशी लग्न करून घ्यायचं.
काय खरं नाही. इतकं फुटेज भेटेल की नवरदेवाचा ड्रेस, हळदीचा ड्रेस आमच्या गाडीमध्ये राहिला.
तेच ना, पण तो हळदीचा नाही, लग्नाचा एक कोणता तरी ड्रेस आहे ना.
हो हो, हे मुंबईकर किंवा पुणेकरची भाषा झाली. अबे आपली आपली बघ.
नाही, आम्ही प्युअर खानदेशी.
आणि सात होऊन गेलेले बघा. आता सूर्य पण मावळतीला आलाय आणि याला जाऊन तर आम्ही
तरी अजून आपला पोचायचा पत्ता नाहीये.
हळद कधी लागणार आहे?
जाऊ, कारण की आम्हीच लेट आलो होतो गाडीमध्ये.
हळद कधी लागणार आहे?
ठीक आहे ना, आता गाडीवाल्याने बी जोरात गाडी चालवायला पाहिजे.
आमचं लेटच ठरलं. नाही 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 काय मर्दी लेट पोहोचलं तरी चालेल, पण थेट नको पोचायला.
आपण चार वाजे आपण चार वाजेचं निघालोय, आता सात वाजता आहे, म्हणजे आपल्याला कंप्लीट तीन तास झाले.
दहा मिनिटात आता पोहोचू. आणि मेन म्हणजे माहिती काय, आमच्याकडे ना सगळ्यांच्या बॅगा आमच्याकडे, म्हणजे ते लवकर हा, आणि सगळ्या पो काही संबंध नाही,
सगळ्यांच्या सगळे आमचे वाट पाहतात तिथे जाऊन आम्ही सगळ्यांचे बोलले
हो, खरंच खूप बोलणे खाणार आहे.
सगळेजण लवकर पोहोचले तिथे आणि बॅग आमच्याकडे, म्हणजे तयारीच नाही होणार कोणाची आमच्याशिवाय.
नाही, आई त्यांच्या सगळ्या साड्या ते इथं पहिलं यार करायला पाहिजे.
आता लोकेशनला पोहोचलोय. हे आमचे मामा साहेबाची वाट पाहत उभे.
नाही का माणसाला
चला आमच्या रूम मध्ये चला बॅग घेऊन. का बा आपल्या रूम मध्ये चला, रूम मध्ये पोहोचलोय आम्ही. काकू पोहोचलोय आपण. लेट पोचलो तर आम्ही सगळ्यांच्या बॅग आमच्याकडे राहून गेल्या, त्या त्यामुळे झालं असं तयारी तर कोणाची झाली नाही. पण आता गर्दी बघितलं ते आम्हाला समजलं की आम्हाला पण तयारी करायला जागा नाही आता, कारण की सगळे एकाच रूममध्ये आणि सगळ्यांची आता गर्दी होणार होती बॅग आमच्याकडे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता यांच्या सगळ्यांच्या झाल्यानंतर आम्ही तयारी करू. आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललोय बाहेर. बाहेर तर वादळ आहे, बर जबरदस्त वादळ आहे. हे बघा माझी ट्रेनी, आम्ही दोघे ट्रेन झालो आज.
जबरदस्त वादळ आणि एकदम म्हणजे बोलायला खरंच नाही बोलू शकत,
काही गोष्ट नाही बोलू शकत पण आम्ही आता तयारी करून चाललोय बाहेर आणि बाहेर वादळ आहे.
काही गोष्टी नाही बोलू.
बघू आमच्या केसांची काय अवस्था होते. हे आमचे बाबू भाऊ. वादळ बघा. का रे, स्टेज उचलून टाकलं?
नाही, ते तिकडे गेले डायरेक्ट वारा हॉल हॉलमध्ये.
हा, वा वा, तयारी हो.
काल पण भरपूर पाऊस झालेला या साईडला.
मग बघ ना, विजा बिजा चमकू राहिला.
हो भरपूर. हा, काल मेहंदीला यांना अकरा साडे अकरा वाजले होते यांच्या मेहंदीच्या कार्यक्रमाला.
इथंच होता का याच्या वातावरणामुळे?
हा.
फुल वादळ आहे बाबू, वादळ आहे. उडू उडू करते डायरेक्ट. आपण सगळ्यांनी एवढी तयारी केली नाही, इथंच थांबून जा.
आशो आशो
बाहेर इतकं वादळ चालू आहे, इतकी हवा आहे. बेटा बाहेर तर बघतो पहिले,
सिद्धी,
कस काय जाणार आहे तिथे एवढं उन्हात पावसात?
शक्य नाहीये. वादळ बघा, पळत पळत सटकून
पळत पळत हॉलमध्ये जाऊयात फक्त.
चला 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 पळा.
जाशील. आपण पळत बघा.
गाईज, आम्ही दीडशे रुपयाची सेटिंग केली आहे, पूर्ण वाट झाली आहे.
ए काही काहीच नको बोलू.
मंडळी, हे बघा गाईज, आमचे केस.
आता आम्ही सेटिंग केली उडत. ओ my God, वादळात जाऊन आल्यानंतर आल बघा आमचे. अजून तर आम्ही गेलो पण नाही पूर्ण. तर आम्ही तयारी केली आहे. आम्ही दोघी बहिणी बहिणी सारखे झालो तयार. दोघांचे काही चेंज पण आहे, त्याच्यामुळे काय ते घातलं नाही. ते आमच्या मातोश्री
सेम चेन, सेम बांगड्या,
हे काय
सेम इयरिंग्स,
सेम टिकली
सेम टिकली, सेम.
आणि आयुष्य पण बऱ्यापैकी सेमच चालू आहे आमचं.
तिची जास्त आहे, माझी कमी आहे, पण सेम लिपस्टिक,
लाली लिपस्टिक
लाली लिपस्टिक, सेम मोकळी जिपुट्या.
जे आता वादळात उडणार आहे आमच्या जिपोट्या.
साडेपाच हजार रुपये दोन रूम. हॅलो, अरे एकच नंबर आहे ते पक्षाचे दोन रूम आहे ना.
बापरे, इतके. आम्ही आलोय हॉलमध्ये आता. माझा चेहरा तुम्हाला समजत असेल. काका, हे आमचे मामा, चांदवडचे मामा. काय पाऊस आहे तुमच्या चांदवडमध्ये? नाशिक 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 एरिया तोच आहे ना. मग आम्ही एवढं तयारी करून आलो, सगळं फ्लॉप. आता तू पण येणार व्हिडिओ. आपण जेवण झालं बघ.
दीदी आहे खानदेशकर.
खांद्याची मुलगी काय?
तुला आवडता व्हिडिओ?
हे आमचे काका, हे आमचे काका. आवाज येतो की नाही? सिल्वासाला राहतात काका आमचे. आमची मावशी तिकडे बसली. आज बहिणी बहिणी जमल्या ना तर तिकडे बसल्या त्या. बरोबर आहे की नाही?
<laughs> बहिणी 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 तिकडे चालल्या गेल्या, माझ्या काकांना सोडून दिलं. मग मी आली कंपनी द्यायला आता. तू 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 हाय कर. हो नवरदेव बुवा. आम्ही चाललोय जेवायला, जेवायला. खाना खा के आना. बघा मागे. पाऊस इतका जोरदार चालू होता ना, म्हणजे मे मधलं लग्न आहे आणि पावसात सुद्धा इतका पाऊस पडत नाही की एवढा पाऊस इथे पडत होता. तर मी काही बोलते ना, तुम्ही बघू शकता कंटिन्यू तुम्हाला आवाज येत असेल पावसामुळे. लक्ष पुरा तिकडे. नाही नाही मी लावले मी लावले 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 लावले. बस बस बस. काय होते बघ ना. धर हिला, धर, धर, धर.
ठीक आहे. ओ चकोली लावताय का काढताय?
ये ये ये. आता माझ्याकडे घे. एक मिनिट. चलो. आ आळू आ हा हा. आता कसं एक नंबर वाटत. आता सगळ्यांना तू हे कर मग. ए.
हे आमचे नाशिकचे बाबा. दरे गे अय गे ग. हळदीचा प्रोग्राम झाला, आता जेवण पण झालं, तर तर आम्ही काहीतरी रील बनवणार आहे. तर सांगू शकणार का म्हणजे कोणत्या गाण्यात आम्ही प्रॅक्टिस करतोय वगैरे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नजरपुरी तिकडे. तर मंडळी, तुम्हाला लग्नाची एक खासियत सांग का की लग्नाची आहे ना, तर आमच्या नवरदेवचं त्याच्या मामाच्या मुलीसोबतच होतं आहे, पण हे आमच्या मावशीचे सख्खे मावस भाऊ होते. हे आहेत आमची अक्का आणि अक्काच्या मोठ्या बहीण, ज्यांना तुम्ही व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच बघताय, पण अक्काला तुम्ही नेहमी बघत असणार व्हिडिओमध्ये. तर आज दोघींच्या म्हणजे नात आणि नातूचं लग्न होतं आहे. टीम मध्ये माझ्या
नवरदेवची बहीण, सख्खी बहीण.
आम्हाला सुरत आहे का? एक ही माँ के दो बेटे. Hello, I am Shri. अरे राहू दे ना. ओके, जल्दी लीजिए. Thank you. आमची बडोद्याची फॅमिली, म्हणजे माझी मावशी बडोद्याची, याच्या सेंटरला बसल्या त्या. आणि बघा दोघी दादा आणि आमच्या दोघी वहिनी पण आहे आणि बाजूला पाहुणे मंडळी पण आहेत बाकीची. अहो बुच मारले काय? बुच मारले काय? बुच मारलंय.
चालेल. थंड हवा, थंड हवा.
खूप थंड हवा लागते.
हा, वातावरण पाऊस इतका पडला तर धुवाधार पाऊस, थंड हवा, एसी सारखी हवा डायरेक्ट.
हो.
झालं असं ना मंडळी, पाऊस खूप मोठ्या प्रमाणावरती होता, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. त्यामुळे झालं काय की डी जे पण लावता नाही आला, त्याच्यामुळे आम्हाला जी नाचाची इच्छा ती राहून गेली. तसं मेहंदीला आम्ही खूप नाचलो, पण हळदीला एक इच्छा राहते, पण तो प्रोग्राम आम्हाला कॅन्सल करावा लागला. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी कॅन्सल झाल्या पावसामुळे. तर आता आम्ही निघालो तो रूमवरती जायला. बस कर ऍक्टिंग.
नाचायच्या आशेने सगळे आले होते.
सगळ्यांचा बँड वाजून गेला. सगळ्यांचं ठरवून गेलं होतं की बँड वगैरे काय नसला तर साऊंड सिस्टीम आहे, त्याच्यात आपण गाणं लावून देऊन नाचू. प्रॉब्लेम असा होता ना की जे मंगल कार्यालय होतं ना, तिथून जे आमचं हॉटेल होते, जे रूम होते आम्ही केलेले, ते खूप दूर होते आणि पावसाचं काय खरं नाही, केव्हा येऊन गेला असं. त्याच्यामुळे एक सेफ्टी म्हणून आम्ही सगळेजण रूमवरती निघालो होतो आता जायला, कारण की लहान मंडळी पण आमच्यासोबत आणि रात्री म्हणजे उशीर होऊन गेला तर खूप, त्यामुळे आम्ही गेलो होतो हॉटेलवरती. आलो आणि आता
हॅलो, आम्ही रूम मध्ये आलोय.
रूममध्ये आलो, हॉटेलचं रूम बुक केलेलं आहे आणि तीन इकडचे, खालचं एक, अजून दोन, असे सहा रूम बुक झाले आमचे. तर मंडळी आता आम्ही आलो रूमवरती, आराम वगैरे करू आणि भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, कारण की उद्या लग्न आहे, तर तो व्लॉग नक्की मिस करू नका. तर मग मंडळी कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.